या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
सर्वप्रथमच असं घडलं की मुले तर आईवडिलांची सेवा करतातच, परंतु मुलींनी आईचा बर्थडे सोहळा अशा प्रकारे आयोजित केला आणि समाजाला चांगला संदेश दिला की मुलीही स्वतःला कमी न लेखता आईवडिलांची चांगली सेवा करू शकतात. हा चांगला संदेश आपण देखील घ्यावा. श्रीमती सुरेखा दिलीप घोलप स्टॅम्प वेंडर यांचा साठावा अभिष्ट चिंतन सोहळा आणि नातू ऋग्वेद किशोर आवटी याचा सातवा वाढदिवस तसेच कन्या सौ प्रणाली संदीप शिंदे हिचा तिसावा वाढदिवस मोठ्या उत्साहानं संपन्न झालाय. या वाढदिवसांच्या निमित्तानं भक्तिगीत भावगीतेचा कार्यक्रम अतिशय सुंदर प्रकारे संपन्न झाला. तसेच सहज योग जनजागृती कार्यक्रम आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सन्मान व सत्कार सोहळा अतिशय सुंदर प्रकारे संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं खास महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम आणि आकर्षक बक्षिसाचा कार्यक्रम देखील संपन्न झालाय. यावेळी उपस्थित सर्वांनी या कार्यक्रमाला सदिच्छा आणि शुभेच्छा देऊन स्नेहभोजनाचा आस्वाद घेतलाय. सदर कार्यक्रम श्री व सौ ॲडव्होकेट प्राजक्ता किशोर औटी घोलप मानस शास्त्रज्ञ व कायदेशीर सल्लागार राष्ट्रवादी काँग्रेस सदस्य पनवेल मुंबई तसेच श्री व सौ Pranali Sandeep Shinde P D C C bank Pune आणि कुमार ऋतिक किशोर आवटी संयोजक Prajakta typewriter institute, Pranali computer institute Shinoli Ghodegaon, Sahajyog ध्यान केंद्र घोडेगाव यांच्या माध्यमातून हा अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या उत्साहानं संपन्न झालाय. सदर कार्यक्रमासाठी शारदा प्रबोधिनी संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परायण पांडुरंग महाराज येवले आणि हरिभक्त परायण ज्ञानेश महाराज फलके, बाजार समिती मंचर माजी सभापती प्रकाशराव घोलप, प्राचार्य इंद्रजित जाधव सर, फॉरेस्ट अधिकारी जोशी साहेब, कैलास राऊत, जमादार पोखरकर, बाळासाहेब पोखरकर, कुमारभाऊ घोलप, विजूनाना घोलप उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आंबेगाव तालुका प्रसिद्ध निवेदक प्रकाशराव बोराडे यांनी केलंय. तर सदर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ॲडव्होकेट प्राजक्तताई किशोर आवटी यांनी मानलेत. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, घोडेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.